अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ST कर्मचाऱ्यांच्या सेवा शक्ती संघर्ष संघटनेचे 5 सदस्य सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतायत. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची त्यांनी मागणी केली आहे. उद्यापासून राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन होणार आहे. शासनाने तातडीने हा मुद्दा निकाली काढायला हवा, असे आमदार Gopichand Padalkar यांनी म्हटलं आहे.
सेवा शक्ती संघर्ष कर्मचारी संघाच्या वतीनं गेल्या 9 दिवसापासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमचे 5 सहकारी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की 7व्या आयोगाप्रमाणे ST कर्मचाऱ्यांचा वेतन मिळाला पाहिजे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते ST कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे. राज्य सरकारनं याची दखल घ्यावी, अन्यथा राज्यभर ST कर्मचारी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उद्यापासून उपोषणाला बसतील. त्यामुळे राज्य सरकारने भूमिका त्यांची जाहीर करावी. आज 9 दिवस उपोषणाला बसलेल्या कर्मचाऱ्यांच्याकडे भेटण्यासाठी ना राज्य सरकारचा कोणी प्रतिनिधी आलाय किंवा कुठला सक्षम अधिकारी यांच्याकडे आलेला नाही. त्यामुळं ST कर्मचाऱ्यांच्या मध्ये संतापाची भावना.